नमस्कार. आज आपण एका मोठ्या फिनटेक कंपनीबद्दल बोलणार आहोत, Paytm.
हो, आणि त्यांची मूळ कंपनी One ninety seven Communications.
अगदी. त्यांच्यावर ना हैदराबाद सायबर क्राईम पोलिसांनी एक कारवाई केली आहे. काही गंभीर आरोप आहेत त्यांच्यावर.
हो, आरोप खरं तर गंभीरच आहेत. मुख्य म्हणजे त्यांनी बेकायदेशीर जुगार ॲप्सना प्रोत्साहन दिल्याचा आरोप आहे.
जुगार अॅप्स कोणते?
म्हणजे बातम्यात M P L cards आणि M P L rummy अशा काही ॲप्सची नावं आली आहेत.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे हे ॲप्स प्ले स्टोअरवर किंवा ॲपल स्टोअरवर नाहीत.
मग कसे मिळतात?
तेच, अनधिकृत A P K files म्हणतात त्याला, त्या वापरून हे ॲप्स वितरित केले जात होते असा आरोप आहे.
ओके, तर आपल्याकडे याबद्दल काही बातम्या आणि रिपोर्ट्स आहेत. आज आपण जरा समजून घेऊया की हे आरोप नेमके काय आहेत, या A P K files म्हणजे काय प्रकरण आहे आणि याचे परिणाम काय असू शकतात.
हो, नक्कीच. बघूया काय हे सगळं.
चला तर मग या प्रकरणात जरा खोलवर जाऊया. सुरुवात करूया मुख्य आरोपांपासून. चोवीस जुलैला एफ I R दाखल झालाय म्हणे.
हो, बरोबर. एफ I R दाखल झालाय आणि त्यात असं म्हटलंय की One ninety seven कम्युनिकेशन्सनी, म्हणजे Paytmच्या मूळ कंपनीने, कथितरित्या अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या A P K फाईल्सच्या डाउनलोड्सना सक्रियपणे प्रोत्साहन दिलं.
हं. अच्छा, म्हणजे कंपनीनेच प्रमोट केलं असं.
हा आरोप तसा आहे.
हं.
आणि ह्या A P K files म्हणजे अम, सोप्या भाषेत ॲप इन्स्टॉल करायच्या फाईल्स, ज्या गुगल किंवा ॲपलच्या अधिकृत स्टोअरमधून नाही तर बाहेरून मिळतात.
म्हणजे त्यावर कोणाची तपासणी नसते.
नाही, तिथंच तर धोका आहे. म्हणूनच कायद्याचा मुद्दा येतो इथे.
कायद्याचा मुद्दा काय आहे नेमका?
पोलिसांनी माहिती तंत्रज्ञान कायदा, म्हणजे आपला I T act जो आहे, त्याचं कलम त्रेचाळीस आणि सहासष्ट लावलं आहे.
हो.
कलम त्रेचाळीस म्हणजे साधारणपणे अनधिकृत ॲक्सेस वगैरे आणि सहासष्ट म्हणजे त्यातून फसवणूक किंवा गैरवापर.
अच्छा.
आणि याबरोबरच तेलंगणा गेमिंग कायद्याचं कलम तीन अ पण आहे, जे जुगाराला प्रोत्साहन देण्याविरोधात आहे.
म्हणजे हे कायदेशीरदृष्ट्या गंभीर आहे.
नक्कीच, कारण अधिकृत स्टोअर्सना बायपास करून थेट A P K file देणं हे कायद्याचं उल्लंघन मानलं जाऊ शकतं, कारण नियंत्रण नाही ना त्यावर.
बरोबर. हे झालं कायद्याचं. पण समजा कोणी हे ॲप डाउनलोड केलं तर त्यांना काय धोका असतो ह्या A P K फाईल्समुळे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण आपण सहज कुठूनही ॲप्स घेतो ना कधीकधी.
हो, खरंय.
तर अशा अज्ञात ठिकाणांहून A P K download करणं प्रचंड धोकादायक आहे. सगळ्यात मोठा धोका म्हणजे डेटा चोरी.
डेटा चोरी म्हणजे काय काय?
म्हणजे तुमची वैयक्तिक माहिती, बँकेचे डिटेल्स, पासवर्ड्स, काहीही. कारण ह्या फाईल्समध्ये स्पायवेअर किंवा मालवेअर असू शकतं.
अरे देवा!
हो, अधिकृत स्टोअरवर ॲप्स टाकण्याआधी तपासणी होते, त्यामुळे धोका कमी असतो. पण A P केचं तसं नाही, काही खात्री नाही.
म्हणजे हे प्रकरण फक्त कायदेशीर नाही, तर सायबर सुरक्षेच्या दृष्टीनेही खूप महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. याला जरा मोठा कॅनव्हासवर बघायला हवं. एकतर कुठल्याही अविश्वसनीय जागेवरून ॲप डाउनलोड करणंच धोकादायक.
दुसरं, ऑनलाईन जुगार. त्याचे वाईट परिणाम होतातच मानसिक, आर्थिक आरोग्यावर, विशेषतः जे लोक वल्नरेबल आहेत त्यांच्यासाठी.
बरोबर.
आणि तिसरा कळीचा मुद्दा, डिजिटल प्लॅटफॉर्म्सची जबाबदारी. Paytm मोठ्या कंपनीवरच आरोप आहे की त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून हे प्रमोट झालं.
पण मग कंपन्यांनी प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवणं कितपत शक्य आहे? म्हणजे त्यांची जबाबदारी कुठपर्यंत, हा पण प्रश्न आहेच ना?
आहेच, आणि यावर खूप चर्चा सुरू आहे. कंपन्या म्हणतात, आम्ही फक्त मध्यस्थ आहोत.
हो.
पण कायदे आणि न्यायालय अनेकदा त्यांच्यावर जबाबदारी टाकतात, विशेषतः जर त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून काही गैरप्रकार झाला तर. हा समतोल साधणं कठीण आहे.
सध्या तपास कुठवर आलाय? पोलीस काय तपासतायत?
पोलीस आता तांत्रिक पुरावे गोळा करतायत, म्हणजे बॅकएंड डेटा लॉग्स बघतायत, सिस्टममध्ये काय काय झालं याचं रेकॉर्ड्स.
अच्छा.
सर्व्हर ॲक्सेस कुठे होता, या A P K files कशा पोचवल्या गेल्या, म्हणजे डिस्ट्रीब्युशन चॅनल्स, पैशांचे व्यवहार कसे झाले, पेमेंट ट्रेल्स आणि कोणकोणत्या वापरकर्त्यांनी हे डाउनलोड केलं, युजर डेटा.
म्हणजे बरीच टेक्निकल तपासणी चालू आहे.
हो, डिजिटल पुरावे शोधण्याचं काम येते. यातूनच कळेल की नक्की काय आणि कसं घडलं.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवायला हवेत असं वाटतं?
मला वाटतं मुख्य म्हणजे फिनटेक कंपन्यांमुळे जी सोय झाली आहे ती एकीकडे आणि दुसरीकडे प्लॅटफॉर्मची जबाबदारी आणि वापरणाऱ्यांची सुरक्षा यातला जो संघर्ष आहे तो इथे दिसतोय.
हो.
महत्वाचे मुद्दे म्हणजे वन नाईन्टी सेव्हनवरचे कायदेशीर आरोप, A P K फाईल्समुळे निर्माण होणारा सायबर सुरक्षेचा धोका आणि डिजिटल प्लॅटफॉर्म्सच्या उत्तरदायित्वाचा मोठा प्रश्न.
हम्म. आणि जाता जाता एक विचार येतो मनात की ह्या एका प्रकरणापलीकडे बघितलं तर अधिकृत ॲप स्टोअर्सच्या बाहेरून ॲप्स मिळण्याची जी सोय आहे ती आपल्या डिजिटल सुरक्षेच्या आणि नियमांच्या कल्पनांना कसं आव्हान देते? यात प्लॅटफॉर्म्सची जबाबदारी जास्त की आपण स्वतः वापरकर्त्यांनी जास्त काळजी घ्यायला हवी? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच, यावर विचार करायला हवा.